शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे यात्रेतील महाप्रसाद खाल्ल्याने जवळपास 180 ते 200 जणांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. गावातील प्रत्येक घरात 2 ते 3 जणांना मध्यरात्रीपासून वांती जुलाब सुरू झाला. इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात लहान मुलांसह महिला, पुरुष व वृद्ध अशा सुमारे 100 जणांवर बुधवारी उपचार सुरू असून त्यांच्यासाठी स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आला. संपूर्ण गावावरच प्रसंग ओढवल्याने शिवनाकवाडी परिसरासह इचलकरंजीत काही खाजगी रुग्णालयातही रुग्ण दाखल करण्यात आले. याबाबत रुग्णालय व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे. शिवनाकवाडी, तालुका शिरोळ येथे मंगळवारी ग्रामदैवत श्री कल्याणताई माता देवीची यात्रा होती. यात्रेनिमित्त दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण गावाने या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. मध्यरात्रीनंतर काही जणांना जुलाब आणि वांती सुरू झाल्या. पहाटेपर्यंत संपूर्ण गावालाच ही बाधा झाल्याचं लक्षात आल्यानंतर नागरिकांनी अशा रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रासह खासगी रुग्णालयात दाखल केलं. परंतु बाधितांची संख्या वाढतच चालल्याने त्यांना आसपाससह इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अचानकपणे मोठ्या संख्येने रुग्ण दाखल होऊ लागल्याने रुग्णालय प्रशासनाचीही तारांबळ उडाली. मात्र रुग्णालय प्रशासनाने तातडीने यंत्रणा गतिमान करत सर्व वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, परिचारक, कर्मचारी यांना एकत्र बोलावून उपचार यंत्रणा कार्यान्वित केली. रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन 100 रुग्णांसाठीचा स्वतंत्र कक्ष उघडण्यात आला. त्या ठिकाणी या रुग्णांवर उपचार सुरू केले. तर आवश्यक औषधसाठाही उपलब्ध करून देण्यात आला आहे. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील व त्यांच्या पथकाने तातडीने उपचार यंत्रणा राबवत औषध उपचार सुरू केल्याने तातडीने उपचार मिळून अनेक रुग्णांना दिलासा मिळाला. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयासह काही खाजगी रुग्णालयातही बाधित रुग्णांना दाखल करण्यात आलं. तर शिवनाकवाडी परिसरातील दवाखान्यातही अनेकांवर उपचार सुरू आहेत. शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे यांनी रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली. त्यांना योग्य ते उपचार करावेत अशा सूचना त्यांनी रुग्णालय व्यवस्थापनाला दिल्या.